नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र रम्या ही वसुआत्याला म्हणते, त्यांचा तिकडे हनीमूनला जाण्याचा प्लॅन आहे तर तो कॅन्सल झाला, ते इकडे आता आपल्याकडे येतात फार्म हाऊसवर. हे ऐकल्यानंतर आता मात्र वसुआत्या डोक्याला हात लावते आणि म्हणते की अरे देवा. आता रम्या आणि वसुआत्या ह्या दोघींच्या बॅग मात्र खालीच असतात. आता वसुआत्या म्हणते की अगं आपलं बॅग तर खालीच राहिलेले आहे, चल जा आणि घेऊन ये. आता खिडकीतून डोकावून पाहत असतात. मात्र आता रम्या ही त्यांची गाडी येण्याच्या अगोदर धावतच येत असते आणि आपल्या बॅगा उचलून ती आतमध्ये घेऊन धावतच जात असते. आणि त्याच वेळेस आता ती धावत जात असताना आता ह्या जीवा, पार्थ आणि नंदिनी, काव्या यांची गाडी तेथे येऊन पोहोचते. तेव्हा मात्र आता गाडीतून खाली उतरल्यानंतर जीवा आता पाहतो तर आता लाईट ऑन का दिसत आहे म्हणून तो घाईने पाहण्यासाठी वर येत असतो. आता मात्र वसुआत्या आणि रम्या मात्र ते फोटो वगैरे घेऊन घाई कर घाई कर, येथून आपल्याला लवकरात लवकर निघायचं आहे म्हणून आता त्या तेथून निघण्याचा प्रयत्न करत असतात सगळं काही घेऊन. आता जीवा वर येत असतो की लाईट ऑन का आहे आणि तेवढ्यात नंदिनी त्याला आवाज देते की जीवा. जीवा म्हणतो की आलो आलो, 2च मिनिटात आलो असे म्हटल्यानंतर आता जीवाचा आवाज मात्र रम्या आणि वसुआत्या ऐकतात. त्या दोघींना मात्र आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे नक्की काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.